इंदोर शहरातल्या जैन परिवारात जन्मलेल्या वियानाला तिच्या आजाराला कंटाळलेल्या तिच्या आई वडिलांनी पियुष आणि वर्षांनी संथारा दिला आणि त्या केवळ तीन वर्ष चार महिने एक दिवसाच्या दुर्दैवी जैन धर्मात जन्मलेल्या वियानाला मरावं लागलं. हो, ही भाषा खूप कठोर वाटत असली तरी वियानाला तिच्या आई वडिलांनी संथारा दिला आणि त्या बाळाला अन्न पाण्याशिवाय जीव द्यावा लागला. संथारा म्हणजे आता जगणं अशक्य आहे असं वाटणाऱ्यांनी हळूहळू अन्न पाणी सोडून जीव सोडायचा. ही इतकी सोपी प्रक्रिया नव्हे. संथारा प्रथा फक्त अति दुर्धर आजारांनी त्रस्त किंवा अगदीच म्हातारपणी जीव जाता जाईना अशा स्थितीत अवलंबायची एक जैन धर्मातली प्रथा. या प्रथेत हळूहळू अन्न पाणी घेणं बंद करायचं, म्हणजे अन्न पाण्याशिवाय तडफडून मरायचं. जीव जाईपर्यंत पाण्याचा घोटही घ्यायचा नाही. कायद्याने ही संथारा पद्धत गुन्हा आहे, पण काही काही मुनी अगदीच शंभरी ओलांडून गेल्यानंतर शरीरात प्राणवायूला ठेवणं अशक्य आहे, शरीर साथ देईना, अगदीच शरीरात काहीही राहिले नाही, अशा वेळी संथारा घेतात आणि त्यावर इतका मोठा कोणाचा आक्षेपही नसतो. पण आता ही संथारा प्रथा वादाच्या भोवऱ्यात सापडली. ते केवळ आणि केवळ वियानाला या संथारामुळे जीव गमवावा लागल्यामुळे. कसंही त्या निष्पाप बाळाला देवाघरी जायचंच होतं, कारण त्याला ब्रेन ट्यूमर होता. पण शेवटच्या क्षणी त्या बाळाला जबरदस्तीने पाणीही न देता जीव सोडावा लागला, म्हणजे त्या बाळाची जणू हत्याच. पियुष आणि वर्षाला वियाना ही मुलगी जन्मली आणि आनंदात मस्त जगत असलेल्या या परिवाराला अचानक दृष्ट लागली. वियानाला ब्रेन ट्यूमर असल्याचं निदान झालं. अख्खं कुटुंब कोलमडलं. त्यांनी नऊ जानेवारीला मुंबईला वियानाला हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथं तिचं दहा जानेवारीला ऑपरेशनही झालं. सगळी औषध, गोळ्या, ट्रीटमेंट घेऊन वियानाची तब्येत सुधारत गेली. एवढ्या छोट्याशा बाळाला ब्रेन ट्यूमरसारखा दुर्धर आजाराचा सामना करावा लागतोय म्हणजे प्रचंड त्रास व्हायचा. एक दिवस पुन्हा वियानाला अचानक त्रास होऊ लागला, पण यावेळी मात्र वियानाच्या आईवडिलांनी पियुष आणि वर्षा जैनने त्रासाने पाखळून गेलेल्या वियानाला हॉस्पिटलला नव्हे जैन मुनींकडे नेलं. वियानाच्या आजाराला आई वडील कंटाळले होते की वियानाला होणाऱ्या त्रासाला माहिती नाही, पण त्यांनी हॉस्पिटलऐवजी वियानाला जैन समाजाच्या मुनींकडे नेलं. त्या जैन मुनींनी वियानाची स्थिती बघितली आणि ती आता एक रात्रही जगू शकणार नाही, तिला संथारा देऊन जीवन संपवावं लागणार असा निर्धार सांगितला. संथारा हे स्वतःच्या इच्छेने निवडायची प्रथा आहे, पण त्या तीन वर्षाच्या बाळाला आजार, मृत्यू आणि मुक्ती, संथारा या प्रथेबद्दल थोडीच माहिती असणार. तीन वर्षाचं बाळ काय निर्णय घेणार आहे? त्या बाळाचे आई वडील कंटाळले असावेत म्हणून त्यांनी हॉस्पिटल त्या वेदनेने व्याकुळ बाळाला मुनींकडे नेलं. तिथं त्या बाळाला अन्नपाणी बंद केलं आणि शेवटी पाण्याचा थेंबही न मिळालेल्या वियानाचा एकवीस मार्च रोजी मृत्यू झाला आणि याचा भला मोठा पुरस्कारही त्या बाळाच्या आईवडिलांना मिळाला. म्हणजे संथारा घेऊन जीव सोडणारी वियाना ही जगातली सगळ्यात कमी वयाची मुलगी ठरली. हा विश्वविक्रम ठरला आणि गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये तिचं नाव नोंद केलं गेलं आणि त्याचं सर्टिफिकेटही त्या वियानाच्या आईवडिलांना देण्यात आलं.
त्या सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्याचा अगदी अभिमानाने फोटो सोशल मीडियावर आईवडिलांनी शेअर केला. पण हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि माझ्यासारख्या पत्रकारांना ते सहजासहजी सहन होईना. काहीही झालं तरी अन्न पाण्याशिवाय बाळाला जीव सोडावा लागला म्हणजे किती वाईट नाही. लोक मरतानाही तोंडात पाणी घालतात, पण इथे उलटच घडलं. वियानाला प्रचंड त्रास होत होता, ते बघणं कठीण होतं, तिला वाचवणं अशक्य होतं. हे जरी खरं असलं तरी शेवटी तिच्या नशिबी पाणीही मिळालं नाही, याचंच डोळ्यात पाणी येतं.